प्रस्ताव आलेला नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. स्थानिक पातळीवर नेत्यांशी चर्चा करावी असं वडेट्टीवारांनी मात्र म्हटलेलं आहे. त्यामुळे मनसेचा अजून कुठलाही प्रस्ताव नाहीये अशी माहिती प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal देत आहेत. मात्र Nashik मधल्या काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी जाहीर करून टाकलंय की ते मनसेसोबत सगळ्या स्थानिक निवडणुका लढणार आहेत.
अशी कुठलीही पत्रकार परिषद आहे याची मला माहिती नाही आणि मनसेच्या आघाडीच्या संदर्भातला कुठलाही प्रस्ताव हा आलेला नाही. अशी कुठल्या प्रकारची चर्चा ही काँग्रेसने मनसेसोबत केलेली नाही.
आमच्या महाराष्ट्रातील नेत्यांची भूमिका आम्ही नेत्यांनी सर्व मिळून आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आमच्या भूमिकेमध्ये कुठेही कॉन्ट्रोवर्सी नाही की ही आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा, ही स्पष्ट भूमिका आमची आहे. म्हणजे उद्या जर Chandrapur मध्ये मनसेबरोबर युती होत आहे तर त्यामध्ये काही नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे.
तर या संदर्भात काँग्रेसमध्ये दोन मतप्रवाह दिसतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal असं म्हणतात की मनसेकडून अजूनपर्यंत अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये. मात्र वडेट्टीवार असं म्हणतात की स्थानिक पातळीवर नेत्यांशी चर्चा करावी. त्यामुळे असे दोन मतप्रवाह आपल्याला काँग्रेसमध्ये दिसतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष वारंवार मनसेची गरज नाही अशा स्वरूपाची विधानं करतायत, आम्हाला नव्या भिडूची गरज नाही असं त्यांचं विधान खूप वादग्रस्त ठरलेलं होतं. आणि मनसेकडूनही सांगण्यात येतं की आम्ही काही प्रस्ताव दिलेलाच नाहीये, तर मग अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष का व्यक्त करतायत? आता त्या सपकाळांनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे की मनसेकडून कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये आणि Nashik च्या पत्रकार परिषदेबाबतही प्रदेशाध्यक्षांना कुठलीही माहिती नाहीये.